नमस्कार, चर्चा तर होणारच या सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत अशा व्यक्ती आहेत का त्या व्यक्तींना मूलभूत त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यांचं नाव विष्णू गडग आहे. ते नवी दापचरी येथील गडगपाडा येथे राहणारे आहेत. ते नवी दापचरीचे असून नवी दापचरीला सध्या दोन हजार तेवीस मध्ये सरपंच संदीप आरज आहेत आणि विष्णू गडग आहेत. त्यांना त्यांच्याच मूलभूत हक्कापासून वंचित ठेवलेला आहे असा त्यांनी आरोप केलेला आहे. नक्की आरोप काय आहे आणि त्यांनी असे आरोप का केलेले आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तरी आरोप करण्यापूर्वी त्यांच्याकडे पूर्ण त्यांनी जे पत्रव्यवहार केलेले आहेत ते सुद्धा आहेत, त्यांच्याकडनं सविस्तर जाणून घेऊया नक्की आरोप काय केला. नमस्कार सर, तुमचं प्रथम नाव काय?
माझं नाव मॅडम विष्णू नवशा गडग. मी नवी दापचरी ग्रामपंचायतचा ग्रामस्थ आहे. विषय असा झाला की माझी नवी दापचरी ग्रामपंचायती एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णवला विघटित झाली, विभाजन झालं आणि त्या टायमापासून सहा सरपंच येऊन गेले. तर असा कधी घटना घडल्या नव्हत्या. म्हणजे हा सरपंच हा सातवा आहे.
बरोबर. हां
हां, मग त्या टायमात काही ख्रिश्चनची लोकं होती पण कमी होती, पण ते आम्ही क कुठल्या गोष्टीवरती हे आला घातला नाही, जाती आलोच नाही.
हां, म्हणजे जाती धर्मामध्ये तुम्ही हां
पण हा आल्यापासून असं झालं की मी गावापासून शेतात दोन किलोमीटर राहतो आणि तिथं मी माझ्या माध्यमातून म्हणजे माझ्या योजनेत याच्याने मी ती लाईट ची सोय केली होती
हां नक्की कुठल्या कुठल्या ह्याच्यापासून तुम्हाला वंचित ठेवलेलं आहे?
मला लाईटसाठी.
हां
आणि एक मी सतरा वर्ष शेतात राहतो म्हणून माझ्या शेतात विहिरी असताना तिथे पाणी जे विहिरीत आहे तिथले पाणी काहीतरी मेलेलं आणून टाकलं जातं म्हणून बायको पाणी खायला तयार नाही, म्हणून मी तिथून पाणी माझ्या इकडे शेती आहे इथे पण आणणार होता आणि त्याच्यात लहान पाईप टाकून मी माझे तिकडे पाणी नेणार होतं.
हां हां हां
ह्यासाठी मी ग ग्रामपंचायतला रीतसरी परवानगी मागण्यासाठी हे दिलेलं पत्र बावीसला दोन हजार बावीसला.
पत्र किती साली दिलं होतं? बावीसला. हां
मग तो तेवीसला बसल्यानंतर मला एक वर्ष सहा महिने झाले परवानगी दिली नाही.
हां
मग तो मी काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर मला पुन्हा येऊन त्यांनी अडवलं, त्या तो स्वतः सरपंच आणि बायको.
हां हां त्यांची
हां, मग ते रस्ता असा मॅडम आहे की शेत रस्ता तो ग्राम रोजगार निधीतून झालेला.
झालेला. हां
हां, आणि त्या टायमाला आम्ही दोन्ही लोकांकडून संमती लिहून घेतलेली. मग मी एवढं खोदून पाईप आणत होतो आपल्या हाता एवढा सारखा तो, मग तो सांगतो आला आणि बंद कर.
हां हां
मी काय बोलला नाही, बंद केलं. नंतर मी त्याला बोलला की मला ह्या ग्रामसभेत अर्ज दे, आम्ही नंतर तुला परवानगी देतो. मी ठीक आहे, दुसऱ्या ग्रामसभेत अर्ज दिला. मग दुसऱ्या ग्रामसभेतही अर्ज मला देऊन त्याने आजपर्यंत न्याय दिला नाही.
कशासाठी ते देत नाहीयेत?
आता का देत नाही? मी धर्मपरिवर्तन, मग माझ्या लक्षात असा मुद्दा आला की मी धर्मपरिवर्तन करण्यास तयार नाही. माझं कुटुंब सतरा लोकांचं कुटुंब आहे आणि ह्यासाठी मला तो दबाव आणून दबावाखाली नेण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यांनी मला आजपर्यंत तो ह्या गोष्टीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला.
नक्की धर्म परिवर्तनाबद्दल सखोल काय बोलतील तुम्ही तुमच्या नवी दापचरीचं प्रकरण?
नवी दापचरी धर्मबाबतीत तर मॅडम असं आहे की यापूर्वी जे पण स सहा सरपंच होऊन गेले त्या काळात कमी होते आणि हा सरपंच जेव्हा आला तेव्हा एकशे शहाण्णव कुटुंब माझ्या एकट्या गडकपाड्यात आहेत, त्यात फक्त आम्ही बेचाळीस कुटुंब आदिवासी राहिले.
दुसऱ्या लोकांनी धर्म परिवर्तन केलं,
हां, बाकी पूर्ण केले. आणि हा अन्याय ह्या सरपंचांनी माझ्यावरच नाही केलं.
मग धरी धर्म परिवर्तन करताना त्यांच्यावर कोण जबरदस्ती करत होतं का?
जबरदस्ती करतात म्हणजे मॅडम, जो त्याच्याकडे धर्मपरिवर्तन करणार किंवा त्याच्या बाजूला जो जाईल त्याचं काम केलं जातं, त्याला न्याय दिला जातो आणि ग्रामपंचायत हे केलं जाते, म्हणजे ग्रामपंचायतमधून.
हां. हां.
आणि त्यांनी एक संस्था आणली होती, त्या संस्थेला मी असं ग्राम आपण एका मिटिंग घेतली, त्या मिटिंगला मी एकाच मिटिंगला हजर राहिलो. ते मिटिंगला असं बोललो की तुम्ही किती वर्ष राहणार, किती वर्ष काय काम करणार हे ग्रामपंचायत दप्तरी लेखी करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतला एंट्री करा.
हां. नक्की संस्था काय होती?
होम फाउंडेशन संस्था.
हो, नाव आहे त्याचं. मग ती इथे येऊन काय करणार होती?
हां, होम. आता येथे येऊन त्यांनी असं की ते सरपंचाने वारंवार मी ग्रामसभेला हे के बोललो की तुम्ही आज परत ती संस्था जर हे काम करते, हे लोकांना देते, मग ग्रामसभेत का ठराव घेतला नाही ते मला दाखवा.
हां, बरोबर, हां.
पेसा कायद्यात हे जे गाव पेसा कायद्यात जी ग्रामपंचायत पेसा कायद्यात आहे त्याला पूर्ण अधिकार ग्रामसभेला दिलेला आहे आणि ह्या ग्रामसभेत कलम दहानुसार सरपंचांनी रचना केली पाहिजे, त्या पद्धतीने काम केले पाहिजे. ते त्या पद्धतीने काम करत नाही. तो जोर जबरदस्तीने जो कोणी धर्मपरिवर्तन करायला तयार नसेल त्याच्यावर अनेक लोकांच्या याच्याने तो राडा टाकून किंवा अडथळा आणून निर्माण करून वाद वाढवून हे कार्य चालू केलं. आणि जे त्या संस्थेकडून मी सोळा लोकांची कमिटी नेमून ठेवली होती, त्या सोळा लोकांनाही न विचारताना त्यांनी काम करायचा तो सरपंच. मग असे काम करताना त्यांनी काय केले मॅडम की अठरा बोरवेल मारले.
ते कोणी मारून दिले?
होम फाउंडेशन संस्थेने, ते शेतात मारले.
हां.
मग ते मी त्यांच्या बाबतीत पण विचारले की एक बोरिंग किती व्यक्तींना देणार, ते तुम्ही रीतसरी कागदोपत्री लिहून घ्या ग्रामपंचायत दप्तरी स्टॅम्प पेपरवर, तेही आजपर्यंत केले नाही. मग त्या संस्थेला त्यांनी जवळजवळ दीड अकर जागा दिलेली आहे आणि तिथे कंपाऊंड करून वृक्ष लागवड केली. त्या बाबतीतही त्यांनी अजूनपर्यंत काय लेखी रूपात केले नाही. म्हणून मी त्यांना सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून मी विचारलं की मी ह्या गावचा नागरिक आहे, मी ह्या गावात राहतो हे सगळ्यांना माहीत आहे आणि ग्रामपंचायत पेसा कायद्याला पाचवी अनुसूचीमध्ये काय अधिकार दिलेले आहेत सरपंचाला, काय अधिकार दिलेले आहेत नागरिकाला, हे धरून आणि सरपंचाने जे काम करायचे आहे ते काम सरपंचाने ग्रामसभेचे रचनेनुसार करायचे आहे आणि जे ग्रामस्थ सांगतील ते काम पुढे घेऊन जायचे. तसं आजपर्यंत झालं नाही.
जे तुमचे सरपंच आहेत संदीप आरस, त्यांनी धर्मपरिवर्तन केलेलं आहे का?
हां, त्यांनी पूर्ण धर्मपरिवर्तन केलेलं आहे आणि त्यानंतर आता जास्त लोकांची धर्मपरिवर्तन केले तरी माझ्यावर ह्या गोष्टीसाठी त्यांनी दोन वेळा वीस ते पंचवीस लोक घेऊन येऊन माझ्यावर खोटा आरोपसुद्धा दाखल करण्याची त्याची तयारी होती.
तुम्हाला पण धर्म धर्मपरिवर्तन करण्यासाठी त्यांनी भाग पाडलं होतं का?
हा भाग पाडतो म्हणजे त्यानंतर मला धर्मपरिवर्तन करण्यासाठी जे त्यांचे कृष्ण मिशनरी लोक होतं ते सुद्धा माझ्या घरापर्यंत येऊन गेले. पण मी त्यांना ठामपणे होतो का मी तुमचा धर्मपरिवर्तन करणार नाही, मी तुमची लाच घेणार नाही. मग हे धर्मपरिवर्तन करण्यासाठी मॅडम काय केलं जास्त की त्या संस्था आणली, त्याच्याकडनं ते बोरवेल मारून दिले, त्याच्याकडे लोक आकर्षित घेतले गेले.
एक आमिष दाखवलं जातं का?
हां, त्यानंतर असं झालं की पासष्ट लोकांना तीस तीस हजार रुपये दिले. तीस तीस हजार माझ्याकडे ऑलरेडी त्यांची हे आहे, यादी आहे.
यादी आहेत आपल्या.
हां, मग आता ते तीन वर्षानंतर त्यांनी ते तिथं म्हणजे प्रोजेक्ट मोठा राबवणार होता ती संस्थेकडनं आणि पूर्ण ते इथले धर्मांतरित करणार होते आणि आदिवासी जे लोक राहणार होते त्यांना न्याय मिळणार नाही होता, हे माझ्या लक्षात होते. म्हणून त्या जागेसाठी त्या लोकांनी कमीत कमी सोळा करोड रुपयाचा काहीतरी आलागाला केलेला होता आणि रजिस्ट्रेशन त्यांनी ख्रिश्चन धर्मांतरित झालेलं होतं. पण मी ठामपणे असा होतो की ग्रामसभेत ग्रामपंचायतचा ठराव होईल नाही तोपर्यंत त्यांचं काम नाही होणार, हे कायदा मला माहीत होतं. आताही एक नऊ तारखेला त्यांच्याकडून मी ग्रामसभेत ठराव त्यांना होम फाउंडेशन संस्थेला बंद करण्यास मा मी मान्यता घेतली. असं मग हे त्यांचं कार्य करण्यास चालू होतं. मग हा आता थांबवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही हे थांबवलेलं आहे.
पण ते मग ह्याच्यात असं आलंय की सरपंचांनी मला न्यायापासून लांब ठेवलं, मग हे बेकायदेशीर त्यांनी एवढं काम केलेले कसं, याच्यावर शासनाने लक्ष दिलं नाही. तर मग मॅडम असा गावात परिस्थिती झाली आहे की जे ग्रामपंचायतचे सभासद आहेत त्या लोकांना आम्ही बोलवून मिटिंगेत विचारू शकतो गावात, म्हणजे चर्चा करू शकतो का बाबा आपल्या गावात तीन वर्ष झाले कसले निधीचं काम का होत नाही. मग ह्या मिटिंगी घेण्यासुद्धा आम्हाला म्हणजे दबाव आणतो की तो येऊन डायरेक्ट बोलतो कोणाला तुम्ही विचारून मिटिंगी घेता, कोणाला विचारून चर्चा करता. मग आमच्या ज्या काय आपले समस्या आहेत ते पण विचारपूस करू देत नाही गावात.
समस्या,
दुसरे का गोष्ट अशी आहेत की जे काय सण सण साजरा, गणपती विसर्जन ही प परंपरा रूढी आहेत यांचेसुद्धा आम्हाला रोखवलं गेलं.
हा जे आपले, हा हा
म्हणजे आम्हाला काहीच चर्चा करू देत नाही, एवढा दबाव त्या लोकांनी करायला लावला.
मग काही नक्की तिथे काय होत? आपल्या ह्याच्यामध्ये दिवाळी साजरी केली जाते, दसरा दिव असे गणपती, मग त्या ठिकाणी काय नक्की साजरे काय होतात नवी दापचरीला?
आता दिवाळी जे ख्रिश्चन आहेत ते करत नाही, फक्त आम्ही जे आदिवासी आहेत ते सण सज सण साजरा करतो, दसरा करतो, दिवाळी करतो, होळी खेळतो, गणपती बसवतो, न नवरात्र बसवतो, ते कधीच येत नाही.
हा, मग ते धर्मांतर केलेलं, मग ते कुठले सण साजरे करतात?
ते फक्त गुड फ्रायडे आणि नाताळ हे आहेत आपल्याकडे.
नाताळ. मग त्याचे फोटो वगैरे आहेत तुमच्याकडे? फोटो आहेत त्याच्यामध्ये.
हां हां असं मॅडम आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि न्याय ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने न्याय दिला पाहिजे, त्यांना मिळला पाहिजे. आता ते सांगतात की आम्हाला धर्मपरिवर्तन करण्यासाठी अधिकार आहे. हो, मलाही मान्य आहे, मी पण वाचलेलं आहे असं मी त्याला सांगतो. मग मग तुम्ही ग्रामपंचायतला नोंद का नाही करत का मी बाबा आजपासून धर्मपरिवर्तन केलंय या पद्धतीने माझी नोंद करा, मग तिथं का तुम्ही मागे सरकता?
म्हणजे तुम्ही बोलायचं आहे हक्क प्रत्येकाला आहे वेगवेगळ्या धर्मामध्ये जायला, पण त्यांनी मग नोंद करावी.
हां, वेगवेगळा आहे. हां हां नोंद करावी. मग मला तुम्ही माझा अधिकार मला वंचित ठेवण्याचे प्रयत्न मा केलं, मग मी कुठल्या अधिकाऱ्याकडे जाऊ नका? मग ह्या अधि ह्या गोष्टीसाठी मी पूर्ण पाठपुरावा केलेला आहे. ग्रामपंचायतने जे मनमान्य कारभार केलेला आहे त्याचेसुद्धा मी त्याच्यात उल्लेख केलेला आहे, ते मी बोलतो.
जे तुम्ही ज्या मूलभूत हक्कापासून वंचित आहेत त्याच्यासाठी तुम्ही बी डी ओ, मानवी आयोग हक्क, तसेच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच तहसीलदार यांना कित्येक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, मग त्याचं उत्तर तुम्हाला काय मिळालेलं आहे नक्की?
आता त्याच्यात मॅडम मी चार आठ चोवीसपासून मी त्यांना वाटतं पत्रव्यवहार केलेला आहे, जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं.
हां
पण त्याच्यात मी असं त्याच्या बाबतीत पूर्ण बी डी ओला दिलेला पत्र आहे, सी ओला दिलेला आहे, कलेक्टरला दिलेला आहे, मानवी हक्क आयोगाला दिलेला आहे आणि ते जे परिवर्तन झालेले त्यांचे पूर्ण फोटो दिलेले आहेत.
हां
ग्रामपंचायतमध्ये झालेले मनमानी कारभार तेही मी विचारलेले आहेत, त्याची आजपर्यंत येऊन चौकशी झाली नाही, मला न्याय मिळाला नाही. मी ह्या गोष्टीसाठी तीन वेळा पत्रव्यवहार केला, तीन वेळा पत्रव्यवहार केला, महिन्यातून पाच वेळा मी बी डी ओना जाऊन भेटतो, बी डी ओ सांगतो आता पाठवतो चौकशीला, तारीख पे तारीख दिली पण आजपर्यंत आले नाही.
हम्म.
ते दोन वेळा मध्ये आले चौकशीला, पण त्यांनी चौकशी जागेस जे मी प्रश्न विचारलेले आहेत त्या ठिकाणी ते गेले नाही <clears throat> ग्रामपंचायतला.
हां. मग कुठे आले होते ते? हां.
आणि मला चौकशी अहवाल त्यांनी दिला, तो मी पुन्हा त्यांच्यावर अमान्य मला झाला आहे ह्या दृष्टीने पुन्हा पत्रव्यवहार केला की तुम्ही चौकशी केली मग काय केली, मी तुम्हाला अर्जमध्ये काय विचारलंय, त्या जागेचे स्थिती काय आहे ती पाहणी करणे ही तुमची कर्तव्य आहे, खरं करणे हे तुमचे नाही.
हां.
हे भाषेत मी त्या विस्तार अधिकाऱ्यांना बोललो, तिथं हे नाही ते नाही ते नाही सांगायचे. ग्रा सरपंचांनी ते काम केलंय की नाही केलंय, खोटं आहे की खरं आहे हे फक्त बघा, त्याची परवानगी आहे की नाही आहे ते बघा, असं मी त्यांना बोललो.
तुमची मागणी काय आहे आता ह्या लोकांकडे?
आता या लोकांकडे अशी मागणी आहे की सरपंचांनी जे मनमानी कारभार केलेले आहे त्या बाबतीत मी विचारणा केलेली आहे. ही जागा होम फाउंडेशन संस्थेला कशी दिली सरपंचांनी, ही जागा कशी दिली, कुठल्या ग्रामसभेत नाही, ही जागा हे ग्रामस्थांचे, हां ग्रामस्थांचे आहे गुरुचरण गावरान जमीन, ही होम फाउंडेशन संस्थेला दिलेली आहे.
हां. हां. कुठ ही जागा कोणाची नक्की? ग्रामस्थांची. हां. आणि ती कोणाला दिलेली आहे?
आम्ही हे मग आजपर्यंत तीन वर्ष झाले बेकायदेशीर आहे, कुठल्या ग्रामपंचायत ठरावामध्ये घेतलेले नाही, काय नाही घेत. हां,
त्यांनी होम फाउंडेशननी घेऊन ही जागा नक्की तिथे काय करतात ते?
म्हणजे त्यांना ते कार्यक्रम राबवायचे होते आणि त्यांना पुढे प्रोजेक्ट मोठा करायचा होता, पण ते होऊ दिलं नाही. मग यांना मी विचारले का की ग्रामसभेत मान्यता न घेताना तुम्ही यांना तिथं काम करा कशी लावली.
हां.
तुम्हाला मी काय सांगितलं का तुम्ही ग्रामपंचायत दप्तरी पूर्ण पहिले ले लेखी लिहून घ्या, त्यानंतर त्यांना बोलवा.
हां. म्हणजे ह्या गोष्टीची नोंद नाहीये ग्रामपंचायतला.
नाही, ग्रामपंचायतला नोंद नाही, ग्रामसभेत ठराव झालेला नाही, मासिक सभेत ठराव झालेला नाही.
हां.
तसे पेसा कायद्यात येणाऱ्या ग्रामपंचायतला मॅडम ते विषय घेता येत नाही.
आता तुम्ही बोलले होम फाउंडेशनने तुमच्या ठिकाणी अठरा बोर मारले, मग तुमचा जो पेसा निधी आहे तो त्या निधीचा उपयोग कुठे केला जातो?
तो तो ही बोलतो मी नंतर. हे आता हा होल हा आमच्यासाठी स शासनाने बांधून दिलेला, ह्याच्यावर आदिवासी पेंटिंग होती ती पूर्ण काढून टाकली आणि हे परदेशी लावलेले आहेत.
हां. हा लावलेला आहे.
याच्यामध्ये <clears throat> पार्टेशन टाकून पार्टेशन टाकून दोन वर्ष इंग्लिश मीडियम शाळा चालवली सर ते लोकांनी.
हां.
मग तेही मी पत्रव्यवहार करून बंद करवले.
हां,
मग आता ते गावात चालवत आहे. मग आमची संस्कृती ते स स्वतः सरपंच पुढे येऊन करायला लावतात.
तुमचीच बरोबर आहे.
मग हे सरपंच हे गावासाठी आम्हाला दिलेलं बांधून शासनाने आहे, मग ते सरपंचाला तिथे नको होते का?
नक्की ह्या ठिकाणी काय आहे?
इथं हा होल आहे, होल आहे मॅडम, हा हा मोठा कार्यक्रमसाठी किंवा याच्यासाठी हा बहुउद्देशीय हॉल, बरोबर.
हॉल आहे म्हणजे साम आपला काही कार्यक्रमसाठी हॉल आहे. ओके ओके हां हां
हां, याच्यात पार्टेशन टाकून आणि याच्यावर आमचे वारली पेंटिंग होती ते पूर्ण काढून आहे आणि त्यांनी परदेशी चित्र काढले.
ती काढलेली आहे आणि काढलेली
असा हा अन्याय चालू आहे. मग हे कुठंतरी थांबून थांबलं पाहिजे.
पाहिजे.
आणि जे हे आहे हे ख्रिश्चन धर्मांतरित लोकांनी दफन करायला ही स्मशानभूमी बेकायदेशीर घेतलेली आहे माझ्या गावात.
ह्या तुमच्या गावामध्ये
हां, तसंच हा धर्मस्थल आहे, ही खोटे एकाची घरपट्टी म्हणून मागितली आणि आता त्याच्यात चर्च प्रार्थना प्रत्येक रविवारी त्यांची आठ ते नऊ होते. या दरम्यान त्यांची ही झा मिसा भरली जा करतात. हा जो कार्यक्रम आहे हे सर्व बेकायदेशीर आहे. हे जे रॅली आहे ही म्हणजे त्यांचा फेब्रुवारीमध्ये की कुठल्या तरी तारखे येते त्या तारखेला एक बाहेरची फॅमिली नाही मिळत, ही माझ्याच गावातली नवी दापचरीची, आणि ते गावात रॅली काढताना हे आहेत, हे रॅली काढलेले आहे.
नवी दापचरीचीच आहे.
हे पूर्ण ग्रामस्थ आणि त्या महिला हे हा इथं फोटो देऊन रे गली गलीला फिरत होते. असा हा विषय आहे. मी याच्यात जाण्यास तयार नाही, म्हणून माझ्यावर या गोष्टीसाठी आता त्यांनी सरपंचांनी काय केलं की आदिवासी माझ्यावर दोन व्यक्ती त्यांनी जवळ घेतले आणि जे दादागिरी भाईगिरी करणार असे लोकांनी माझ्यावर अटॅक करायला लावले आणि ते बोलले, आता बोलत होते की हातपाय तोडायचे याचे असं ही दमदाटी, तरी पण मी घाबरलो नाही. मी माझ्यासाठी नाही करत, मी पुढच्या पिढीचं नियोजन केलं, पुढच्या पिढीला त्रास होऊ नये, जे पण आदिवासी राहतील त्यांचा त्रास होऊ नये यासाठी मी हा लढा पुढे घेऊन निघाला. म्हणजे न्याय मिळण्यासाठी लढा नाही का, मला न्याय पाहिजे याचा.
आत्ताच तुम्ही सांगितलं की जी होम फाउंडेशन आहे त्यांनी तुमच्या नवी दापचरी येथे एकूण अठरा बोर मारून दिलेले आहेत. मग त्यानिमित्ताने अजून एक प्रश्न ह्या ठिकाणी उद्भवतो की जर होम फाउंडेशन अठरा बोर मारून देते तर मग तुमचा जो पेसा निधी आहे त्या पेसा निधीचा नक्की सरपंच करतो काय, असा प्रश्न ह्या निमित्ताने उद्भवत आहे. त्याबद्दल काय बोलणार?
म्हणून असं त्याविषयी मॅडम मग मी ग्रामपंचायतवर होणारी कामं येणाऱ्या निधीचाही विचारत राहिलो. मग ते मला त्यांनी वंचित ठेवल्यापासून एक वर्षाचं असं त्यांचं काम मी बघितलं तर एका वर्षात पेसा निधी साडेआठ लाख रुपये आले आणि पहिल्या ग्रामसभेच्या अगोदर अकरा दिवस पैसे आलेले.
ग्रामसभेचे अकरा दिवस अगोदर, तरी पहिल्याच वर्षी अकरा दिवस म्हणजे ते ग्रामसभेत बोलतं सरप ग्रामसेवक आणि सरपंच बोलते बोलते आपल्याकडे निधी नाही, काम करता येणार नाही.
हां. हां.
मग मी काय बोललो नाही. त्यानंतर त्यांनी साडेआठ लाख रुपये येणाऱ्या निधीतून पहिल्या वर्षी दोन बोरवेल मारले, बाकी काहीच काम झालेलं नाही.
मग तो पैसा जातो कुठे?
आता गेला कुठं तर मग त्या बोर त्याच्यातून मग मी हे मागितले बँकेची ट्रीटमेंट, त्याच लोकांनी दिले. मग हे स ग्रामसेवक लोकांनी पंचवीस हजाराचा सेल्फ चेक काढता येत नाही, हा ग्रामपंचायतला कायदा आहे. मग याच्यात त्याने तीन चेक पंचवीस हजाराचा काढलेला आहे. आणि दुसरा असा विषय आहे तिथला चेक म्हणजे मी हजारो लोकांसाठी त्यांना नेऊन काम केलेलं, सर ग्रामसेवकला नेलेलं, रोजगाराला नेलेलं आणि त्यांच्या मान्यतानुसार मी काम केलेलं, त्याचे पैसे मला माझ्या हातात रोख कॅश आणून दिला, चेक दिलेला नाही. हा दहा हजाराचा त्याच्यात चेक दाखवला गेला आणि मला चेक भेटलेला नाही, परस्पर बँकेत विड्रॉल झालेला आहे. आणि हे हाय चेकचे पैसे उचलून मला मिलन हॉटेलमध्ये दहा हजार दिलेले आहे. अशी माझी फसवणूक केलेली आहे, त्याच्यावरही मी दाद मागलेले आहे चारशे वीसची. मग आता मॅडम इथं असं झालं आहे की ग्रामपंचायतला येणाऱ्या तीन निधी आहेत, एक पेशा निधी, एक पंधराव्या आयुक्त निधी, एक ग्राम निधी ही गावातली असते. मग ह्या गोष्टीचं आज तीन वर्ष झालं काहीच काम दिसत नाही. आणि सरपंचाला जे पण काम घेऊन जायचे आहे, करायचं आहे गावात, हे काम विकास करायचा आहे तर ते ग्रामसभेला धरून चा घेऊन जायचे आहे, असा हा क कायद्यात पेसा कायद्यात कलम दहा नुसार दिलेला आहे. मग त्या पद्धतीने होत नाही, तो मनमर्जीने कामं करतो. या ठरावात कुठल्याही ठरावात नसताना त्यांनी कामं केलेली आहेत. आता याच्यात अशी कामं केली की एक बोरवेल तेवीसमध्ये मारलेला पेसामधून, त्याच्यावर त्यांनी टाकी बनवली आणि त्याच्यातून दहा पाच घरांना पाण्याची लाईन करून द्यायला निघाला, तर ते आता त्याच्यात निधी कुठून पंधराव्या आयुक्तामधून घेतली. मग तो ॲक्च्युली विषय त्यांनी कोणाच्या घरापासून किंवा कुठल्या बोरिंगापासून कुठ्या कुठल्या घरापर्यंत हे त्यांच्या मागणीपत्रात लिहिलं पाहिजे, ते तसं लिहिलेलं नाही. मग ह्याच्या बाबतीत पण मी दाद मागितली. मग इथं माझ्यावर अन्याय करण्यासाठी माझ्यावर हजारो म्हणजे वीस तीस लोकांनी दबाव टाकून आणलं. पण मी त्यांना सांगितलं का पत्र वाचा तुम्ही, पत्र काय आहे नाही समजत असेल तर साहेबांना विचारा. मी ग्रामपंचायतला विचारले, मी तुम्हाला लोकांना नाही विचारत, माझा अधिकार आहे ग्रामपंचायतला विचारणे, हा मी त्यांना विचारतो. तर ग्रामपंचायतचं काम करणे असे आहे की कुठलेही काम असो, रुपये एक दहा रुपयाचे जरी काम असेल तरी ते रीतसरी लिहिलं पाहिजे आणि कुणाच्या घरापाशी कुठलं काम कर चालू आहे किंवा खांबावरती बल्ब जरी पण टाकायचे असेल तरी पण तिथे नमूद केलं पाहिजे. ह्या पद्धतीचं तिथे काम होत नाही. दुसरा विषय असा आला आहे की त्यांनी एका ठिकाणी आम्ही पत्र देऊन मागणी करून आम्हाला आमची कामं झाली नाही, या आराखड्यात अजून आहेत नाही. आम्ही तोंडी बोललो तर बोललो, हे आराखड्यात माझ्याकडे तेवीस बावीस तेवीसपासून ते स पंचवीस सव्वीसपर्यंत आहे. आता ह्याच्यात आम्ही मागणी केलेली आहे, तोंडी बोललो ते नाही आले, मग अर्ज देऊन माझ्याकडे पोहोच आहे ते कामं का घेतली नाही? मग आता सरपंचाने अशी कामं का या आराखड्यात नमूद नसताना आराखड्याच्या बाहेर व्यतिरिक्त कामं के केलेली आहेत. ती एका ठिकाणी ठाकरपाड्या गडकपाड्यात ठाकरपाडा इथे मोरी बांधायचा हा विषय त्याच्यात नसतानाही सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. मग जी निधी येते त्याच्यात आम्हाला काही समजत नाही. होम फाउंडेशनचं होतं की त्यांचं होतं, मिक्स होतं.
ते पूर्ण मिक्स होतं,
त्यांना विचारलं की ते सांगतात आम्ही केलं, इकडे विचारलं की ते सांगतात ग्रामपंचायतने केलं. पण हे मॅडम मी प्रत्यक्ष कुठली निधी कुठे काय केलं आहे मी पुढे सुद्धा चौकशी करून मागी मागणी केलेली आहे. तर अशी कामं होता कामा नये, त्यांचा बिलही थांबवावा यासाठी मी साहेबांना वारंवार फोन करून मी तेही थांबवलेलं आहे, कारण ते आराखड्यात काम आहे नाही. आराखड्याचे बाहेर व्यतिरिक्त असल्यास काम करता येत नाही. एक दुसरा मुद्दा असा आहे मॅडम की पेसा कायदा, पेसा ग्रामनिधीवर वी बावीस बावीस दोन दोन हजार तेवीसला ग्राम कोस कोसा समिती नेमायची असते. त्या समितीत एक अध्यक्ष एक उपाध्यक्ष, मग अध्यक्ष हा जयराम गडकची निवड केलेली बहुमतांनी, उप अध्यक्ष महिलाची निवड ही सदू सुनीता सदू गडकची केलेली. मग तिला असं दाखवलं आहे की ती काम करण्यास तयार नाही ही बाब दाखवून त्याच ग्रामसभेत तिला राजीनामा दाखवला आहे आणि मासिक मीटिंगमध्ये स्वतः सरपंचाची बायकोला कमरेत त्यांनी बसवून हे करून स सभासदांना न विचारता कोणालाच न विचारता त्याच्या स्वतःच्या बायकोला पदावरती घेतले
म्हणजे कोणालाही एक प्रकारे विश्वासात न घेता,
न घेताना त्यांनी ती बेकायदेशीर घेतलेली आहे.
म्हणजे सरपंचचा एक प्रकारे अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आलेला आहे.
हा आले आहे आणि तो त्याच्या बायकोला पद देता येत नाही कायद्यात, ग्रामसभेची मान्यता असेल तेव्हा त्यांनी, पण ते कोरे चेकवर सह्य कोण करणार हे बघून त्यांनी ते पूर्ण ग्रामपंचायतच्या येणाऱ्या निधीचा वाटोला लावण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी त्यांनी ते नि हे राखलं आणि माझ्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला, पण ते मी माघारी गेलो पडलो नाही.
एकंदरीत बघता जे आपल्यासोबत विष्णू गडग आहेत त्यांना जे त्यांचे मूलभूत हक्क आहेत त्याच्यापासून वंचित ठेवलेला आहे, एक प्रकारे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे व त्याच्यासाठी ते अनेक वेळा पाठपुरावा करत आहेत, पण त्यांना अपयशच येत आहेत. त्यांच्याकडे पूर्ण पत्रव्यवहार आहे, त्यांच्याकडे सर्व कागद असून सुद्धा अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही. तर त्यांची हीच अपेक्षा आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जे सरपंच आहेत त्यांनी जी बेकायदेशीर कामं केलेली आहेत त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. तर आपण आता बघूया की त्यांची ही मागणी आहे ती पूर्ण होते की नाही.
तरी पण मी शासनाला, प्रशासनाला विनंतीपूर्वक बोलत आहे की जेही ग्रामपंचायतमध्ये सरपंचाने सरपंच याने आणि ग्रामसेवक यांनी मनमानी कारभार केलेले याची मी पाठपुरावा केलेले आहे, याची जाग्याची पाहणी करून त्या तिथला मला योग्य तर नाही लवकरात लवकर मिळावा. ते कुठल्याही ग्रामसभेत नाही आहे, मासिक सभेत नाही आहे, मग त्यांनी कसं काय केलं? मग दुसऱ्या लोकांना का अडवतो हा?
तर आता आपण बघूया जे विष्णू गडग आहेत त्यांना पुढे जाऊन न्याय मिळतो की नाही.
हे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.